बिग बॉस मराठीच्या शेवटच्या आठवड्यात तब्बल सदुसष्ट दिवसांनी वर्षा उसगावकरांनी घराचा निरोप घेतला. नुकताच घरात मिडवीक एविक्शन पार पडलं. यावेळी घरात सगळ्या स्पर्धकांसाठी बीबी हाऊसची पार्टी आयोजित करण्यात आली होती. मात्र पार्टी सुरू असतानाच बिग बॉसने या सगळ्या सदस्यांना मोठा धक्का दिला. मिडवीक एविक्शन जाहीर करून बिग बॉसने पाचव्या पर्वातील टॉप सिक्स स्पर्धकांच्या नावांची घोषणा केली. तर आता अभिजित, अंकिता, सूरज, निकी, धनंजय आणि जान्हवी या सहा सदस्यांमध्ये महाअंतिम फेरीत ट्रॉफी जिंकण्यासाठी चुरशीची लढत होणार आहे. मात्र तत्पूर्वी वर्षा यांचे एलिमिनेशन झाल्यामुळे अभिनेत्रीचे चाहते काहीसे नाराज झाल्याचं वातावरण आहे. वर्षा यांना स्वतःलाही आज ते एलिमिनेट होतील असं वाटलं नव्हतं, पण दुसरीकडे बॉटम टू मध्ये येऊन सुद्धा अंकिताने ऐनवेळी बाजी फिरवली आहे. शेवटच्या आठवड्यात घराबाहेर आल्यावर वर्षा उसगांवकर यांनी त्यांचा बिग बॉसमधील आतापर्यंतचा सदुसष्ट दिवसांचा प्रवास कसा गेला होता याची माहिती देणारी एक खास पोस्ट शेअर केली आहे. वर्षा उसगावकरांनी लिहिलं की, प्रवास हा केवळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा नाही, तर स्वतःला शोधण्याचा आहे. आणि मी बिग बॉसच्या प्रवासात केवळ स्वतःला नव्याने ओळखलं नाही, तर मी आपले सामर्थ्य, धैर्य आणि संघर्ष याचा अनुभव घेतला. या प्रवासात मी अनेक आव्हानांचा सामना केला, नवीन मित्र बनवले आणि माझ्या सच्चा व्यक्तिमत्वाला वाव दिला. माझा हा अनुभव दर्शवतो की प्रत्येक प्रवास हा आपल्याला एक नवीन शिकवण देतो आणि आपल्याला अधिक बलवान बनवतो. तुमची ताई, तुमची वर्षा, तुमची WonderGirl या शोमधून तुमचा निरोप घेत आहे, पण मनोरंजनाचा हा घेतलेला वसा कायमच पुढे चालू राहील. माझ्या प्रिय प्रेक्षकांना प्रेम आणि फक्त प्रेम. तसेच Bigg Boss Marathi, Colors Marathi, Jio Cinema आणि संपूर्ण टीमचं खूप खूप आभार, असं वर्षा उसगावकरांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. तर या दरम्यान बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा महाअंतिम सोहळा येत्या रविवारी म्हणजेच सहा ऑक्टोबरला पार पडणार आहे. तर आता या सहा सदस्यांमध्ये कोणता सदस्य आपले नाव पाचव्या सीझनच्या ट्रॉफीवर कोरणार हे पाहणं सध्या महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा विजेता कोण होणार हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.